तर मित्रांनो, म्हटल्याप्रमाणे आपण बघू शकतो की याच खालच्या या ब्रिजमधून हे जे ट्रक आहेत, तर ट्रक मालाला जे आहे सकाळपासूनच 5:30 वाजतापासून मित्रांनो सुरुवात होते. आणि आता हे आपले ड्रायव्हर भाऊ अतिशय आपल्या या प्रोजेक्टसाठी मेहनत घेत आहे आणि हाच रस्ता एक दिवस डायरेक्ट आपण जे आहे तर तिथं खदान आहे आणि तिथनंच मित्रांनो हे मटेरियल सगळं या ठिकाणी येत असतं. मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड आपला जो हा रेल्वेचा प्रोजेक्ट आहे, आपण बघू शकतो की काम हे सकाळीच आपलं या ठिकाणी 5:30 ते 5:45च्या दरम्यानच मित्रांनो कामाला सुरुवात होते. जो आता ट्रक आपल्याला समोर दिसतो आहे त्या पुलाच्या ओव्हरब्रिजच्या, तो माल मित्रांनो त्या ठिकाणी जे गिट्टी मुरुम जे ते पॅचेस भरण्यासाठी आणलेलं आहेत ह्याच्या साईडला, तर ते आपल्याला तिथं भरताना दिसतात. कारण या जे अंतर आहे मित्रांनो, तर इथनं धावंडा नदीवरचा जो पूल आहे आणि हा मुख्य पूल, याचं डिस्टन्स काही जास्त नाही आहे, तर कमी डिस्टन्समध्येच हे मित्रांनो दोन पूल आपल्याला असलेले दिसतात. म्हणून या ठिकाणी जे काम मित्रांनो चालतं, साईडला आपण बघू शकतो की सगळ्या मशिनरी, तिथे एक ट्रक उभा आहे आणि हे सगळं या ठिकाणी तो हा जो मधला गड्डा आहे मित्रांनो, हाही भरण्यात येईल. तर अशा पद्धतीनं हा ट्रक आता आपण बघतो की 10 मिनटामध्येच त्याची पहिली जी खेप म्हणतो आपण त्याला किंवा ट्रिप म्हणतो आहे, तर तो त्या ठिकाणी आपल्या पॉईंटवरती जिथे त्याला तो खाली करायचा होता तो खाली करून जात आहेत. आणि खरं तर या मेहनतमध्ये हे जे ड्रायव्हर बंधू असतात आपले, त्यांची मेहनत सकाळपासूनच मित्रांनो कामाला लागलेले आहेत. तर या परिस्थितीमध्ये आपला हा प्रोजेक्ट अशा पोझिशनमध्ये मित्रांनो या फेजमध्ये आहे. आणि येत्या काही दिवसातच आपण जे आहे तर उमरखेड आणि पुसद त्या साईडला येणार आहोत. तर ही सगळी परिस्थिती सध्याची मित्रांनो आहे. जसे जसे नवीन अपडेट असेल आपल्या चॅनलवर मित्रांनो आपण देण्याचा प्रयत्न करत राहू. आणि आता मित्रांनो आपले जे आता फेसबुकला फॉलोअर आहेत ते 10,000 होण्याच्या मार्गावर आहेत, त्याला फक्त 1100 कमी आहेत. त्यानंतर आपलं फेसबुक मित्रांनो 10,000 10Kचा हा टप्पा तो देखील गाठणार आहे. ही आजची आहे मित्रांनो छोटीशी अपडेट. धन्यवाद.